नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी नाही निश्चितपणे मला आठवतं की ज्यावेळेस युवासेनेचा मेळावा इथेच विश्वदास सभागृहामध्ये ज्यावेळेस घेतला होता त्यावेळेसही मी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आदरणीय नरेश मस्के साहेबांकडे विनंती केली होती की आता ह्या काळामध्ये जे युवा आहेत त्या युवकांना सुद्धा संधी मिळायला पाहिजे कारण मी सुद्धा वयाच्या सव्वीस सत्तावीसव्या वर्षी मी नगरसेवक म्हणून आज ठाणे महानगरपालिकेमध्ये काम केलं होतं आणि नक्कीच आता या नवी मुंबईमध्ये सुद्धा असे अनेक तरुण माझे मित्र सहकारी आहेत ज्यांना या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण नगरसेवक म्हणून निश्चितपणे पाहाल हा माझा विश्वास आहे नाही नक्कीच गेल्या अनेक वर्षापासून युवासेनामध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय आणि माझ्यासमवेत माझे अनेक असे युवा सैनिक आहेत जे विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची इच्छा आहे आणि निश्चितपणे आज नवी मुंबई ह्याची या नवी मुंबईमध्ये येऊन ह्याची आम्ही सुरुवात केलेली आहे मला आनंद आहे अभिमान वाटतो की आज नवी मुंबईतील सात अशा कॉलेजेस मध्ये आम्ही सेनेची युनिट ची स्थापना केली आहे ज्याला या साती कॉलेजेसच्या मॅनेजमेंटकडनं एनओसी मिळालेल्या आहेत ह्यापूर्वी कुठल्याही संघटनेला कॉलेज कधी एंटरटेन करत नव्हतं परंतु युवा सेनेचं काम पाहून आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही युवासेना म्हणून जे काम करतो आहे त्या कामाला आकर्षित होऊन आम्हाला ह्या सगळ्या सगळ्या कॉलेजेसनी मॅनेजमेंटनी आम्हाला या ठिकाणी संधी दिलेली आहे निश्चितपणे नवी मुंबईमध्ये विद्यार्थ्यांवर होणारा जो अन्याय आहे तो ह्यापुढे कधी होणार नाही विद्यार्थ्यांची जी प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आता युवासेना सज्ज झालेली आहे आज माझ्यासमवेत अनिकेत म्हात्रे जे युवासेनेचे प्रमुख आहेत माझे कोर कमिटीचे सदस्य ममित चौगुले या दोघांच्या नेतृत्वाखाली या नवी मुंबईमध्ये युवासेना अतिशय चांगलं काम करते याचाही मला अभिमान आहे आरक्षण हा उपक्रम राबवलेला आहे युवा या ज्या चर्चा आहेत नाही बघा मी तुम्हाला सांगतो अनेकेत मात्रेंच्या निवडीला आता कदाचित सात कि आठ महिने झाले असतील आणि ज्या दिवशी त्याची निवड झाली आहे त्या दिवसापासून ते आजपर्यंत युवासेना हा दररोज काय ना काय काय ना काय काय ना काय कार्यक्रम राबवत आहे निश्चितपणे फक्त निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज ह्या युनिटची स्थापना आपण केलेली नाहीये युवकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याकरिता आपण आज ह्या स्थापना युनिट चाल हा कार्यक्रम ऑक्टोबर मध्ये होणार होता परंतु माझी महाराष्ट्रावर जी धावपळ सुरू होती त्या दृष्टिकोनातून मला ते जमलं नाही परंतु आज वेळ दिला आणि आज चौदा नोव्हेंबर आहे आज आमचा दिवस आहे हॅपी चिल्ड्रन्स डे आहे आणि चिल्ड्रन्स डे औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही या युनिटची स्थापना केलेली आहे